दरम्यान तरुण उद्योजकांनी व्यवसाय सुरू करा असं महामंडळाच्या योजनांचा लाभ घेऊन व्यवसाय सुरू करा असं मंत्री अतुल सावे यांनी एक आवाहन नव्या उद्योजकांना केलेलं आहे. मंत्री अतुल सावे यांनी बैठकीतून हे निर्देश दिलेले आहेत. महामंडळाच्या योजनांबाबत दिनदर्शिका तयार करण्यात यावी. महामंडळाच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष शिबिरांचं सुद्धा आयोजन करण्यात यावं. उपकंपनी आणि यांच्या कार्यालयासाठी जागा उपलब्ध बाबत तात्काळ कार्यवाही सुद्धा करण्यात यावी असं सुद्धा मंत्री अतुल सावे यांनी या बैठकीतून निर्देश दिले. या तरुण उद्योजकांनी व्यवसाय सुरू करा असे निर्देश सध्या आता मंत्री अतुल सावे यांनी दिलेले आहेत. महामंडळाच्या योजनांचा लाभ घ्या आणि व्यवसाय सुरू करा असा असा सुद्धा एक सल्ला अतुल सावेंनी नव्या उद्योजकांना दिलेला आहे. तरुण या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्या सोबत आहे. मनोज, नेमकं अतुल सावे नव्या उद्योजकांना प्रोत्साहित करताना दिसत आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, आपण बघितलं अतुल सावेंनी तरुण उद्योजकांना आता प्रोत्साहित केलेले आहे आणि त्यांनी आपण बघितलं काल बैठक देखील घेतली आणि या बैठकीमध्ये तरुण उद्योजकांनी व्यवसाय सुरू करा असे आपण बघितलं आवाहन केलेले आहे सर्व उद्योजकांना तरुण, आणि आपण बघितलं या ठिकाणी महामंडळाच्या योजनांचा लाभ घेऊन स्वतःच व्यवसाय करा असं देखील या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण बघितलं महामंडळ योजना दिनदर्शिका देखील तयार करण्यात यावी अशी सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. तसंच महामंडळाचे खाते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असावे आणि महामंडळाच्या योजना नागरिकांना पोहोचण्यासाठी विशेष शिबिराचे देखील आयोजन करावे असे आदेश या ठिकाणी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. पण या ठिकाणी महत्वाची बैठकीमध्ये बाब झाली की आपण तरुण उद्योजकांकडे उद्योजकांकडे लक्ष देण्यात आलेलं आहे आणि या तरुण उद्योजकांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि या ठिकाणी आपण बघितलं ज्या योजना आहे त्याचा लाभ घेऊन या व्यवसायाचं मदत करूया असं देखील या ठिकाणी अतुल सावेंकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तरुण उद्योजकांनी आता उत्स्फूर्त या ठिकाणी वाढण्यासाठी ही मदत होणार आहे आणि या ठिकाणी महत्वाचा निर्णय अतुल सावेंकडे आज घेण्यात आलेला आहे.
खरं आहे. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.